आईस्क्रीम खाताना सावधान, तरुणाला आईस्क्रीममध्ये काय सापडलं बघा. सध्या देशभरात कडक उन्हाळ्याची लाट आहे. पारा 40 अंशाच्या पुढे गेलाय. अशावेळी प्रत्येकालाच काहीतरी थंडगार खायची किंवा प्यायची इच्छा होते. कोणी थंड पाणी पितो, कोणी कोल्ड्रिंक, तर बहुतेकांचं पहिलं प्रेम आईस्क्रीम. पण जर मी तुम्हाला सांगितलं की तुमचं आवडतं आईस्क्रीम तुमच्या जीवावर बेतू शकतं तर? होय, सोशल मीडियावर सध्या एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये एका तरुणाला आईस्क्रीम खात असताना चक्क त्यामध्ये ब्लेड सापडलं. हा तरुण आपल्या मित्रांसोबत रात्री जेवणानंतर आईस्क्रीम खायला गेला होता. तसं पाहिलं तर अनेकांना रात्री फेरीवाल्यांकडून आईस्क्रीम खायची सवय असते, पण या सवयीचा किती भयंकर फटका बसू शकतो हे या व्हिडिओमध्ये दिसून येतं. आईस्क्रीम खाताना त्या तरुणाच्या तोंडात काहीतरी टोचते असं त्याला जाणवलं. सुरुवातीला त्यानं दुर्लक्ष केलं, पण जेव्हा त्यानं ती वस्तू तोंडातून बाहेर काढली तेव्हा त्याचं रक्त सांडायची वेळ आली. कारण ते काही साधंसुधं नव्हतं, तर ते एक रेझर ब्लेड होतं. सुदैवानं ते ब्लेड अन्ननलिकेत गेलं नाही, नाहीतर त्याचे गंभीर परिणाम झाले असते. विचार करा, तुमच्या लहानग्यांना तुम्ही जी गोष्ट प्रेमानं देत आहात त्यात जर असं काही सापडलं तर? तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा घटनांविषयी तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.